संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात आज मतदान पार पडत आहे. बारामतीत सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यात थेट लढत होत आहे. मागील काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोपांवरून बारामतीतील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अभूतपूर्व फूट पडल्याने संपूर्ण पवार कुटुंब शरद पवार यांच्या पाठीमागे उभे राहिलंय. त्यामुळे अजित पवार हे एकाकी पडल्याचं बोललं जात होतं. अगदी अजित पवार यांचे भाऊ श्रीनिवास पवार आणि त्यांच्या आई सुद्धा शरद पवार यांना साथ देणार अशा चर्चा होत्या. मात्र मतदानाच्या दिवशीच अजित पवार यांनी मास्टर स्ट्रोक खेळला. अजित पवार मंगळवारी सकाळी जेव्हा मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर आले, तेव्हा आशाताई अनंतराव पवार या देखील त्यांच्यासोबत होत्या. यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. कारण श्रीनिवास पवार यांनी 2 दिवसांपूर्वीच अजित पवार यांच्यावर आई नाराज असल्याचं म्हटलं होतं. कुटुंबातील राजकीय संघर्षामुळे अजित पवार यांची आई बारामती सोडून पुण्यात बहिणीकडे राहायला गेल्या आहेत, असंही श्रीनिवास पवार म्हणाले होते. आज अजित पवार यांनी मतदानाला येताना आईला सोबत आणत विरोधकांच्या आरोपांमधील सर्व हवाच काढून घेतली. दरम्यान मतदान केल्यानंतर अजित पवार यांनी माध्यमांसोबत संवाद साधला. यावेळी अजित पवार यांनी आपल्यासोबत आई आल्याचा आवर्जून उल्लेख केला. आशाताई अनंतराव पवार आमच्या घरात सर्वात ज्येष्ठ आहेत, असं म्हणत अजित पवारांनी शरद पवारांना अप्रत्यक्ष टोला लगावला. माझी आई माझ्यासोबत आहे याची नोंद सर्वांनी घ्यावी, असे अजित पवार यांनी माध्यमांसमोर सांगितले. मी शेवटच्या सभेपर्यंत सांगितले की बारामतीतील निवडणूक ही भावकीची आणि गावकीची नाही. ही निवडणूक देशाचे भवितव्य ठरवणारी आहे. त्यामुळे पुढील 5 वर्षांचा विकास डोळ्यासमोरच ठेवून मतदान करा, असं आवाहन अजित पवारांनी मतदारांना केलं. सक्षम News 24 Baramati.
Saksham News 24.